हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल, मस्त असाल. आज आहे सॅटरडे आणि विकेंड असल्या कारणामुळे अद्वैतलाही सुट्टी आहे, त्यामुळे थोडेसे अद्वैत आणि अद्वैतचे पप्पा लेट उठत आहेत. तोपर्यंत मी उठून माझ्यासाठी चहा बनवला आणि इथे ओट्ससुद्धा भिजायला घातले. त्या अगोदर मम्मीनी पाठवलेला हा जो काही डिंकाचा लाडू आहे हा मस्त एन्जॉय केला. ॲक्च्युली पार्सलमध्ये येताना डिंकाचे लाडू फुटले होते आणि म्हणून मी त्याचे परत छोटे छोटे असे लाडू बांधले आणि चहा, एक ओटीज आणि हे जे काही डिंकाचा लाडू आहे हा मी मस्त एन्जॉय केला. आज वातावरण खूप छान झालेलं होतं, कारण बाहेर मस्त असं ऊन होतं, सकाळी सकाळी ऊन आलेलं होतं. त्यानंतर नाश्ता करून घेऊन मी जी माझी आयर्नची टॅबलेट आहे ही घेतली आणि त्यासोबत थोडेसे ऑरेंजेस. जेव्हा जेव्हा तुम्ही आयर्न सप्लिमेंट घेता तर त्यासोबत व्हिटॅमिन सी रिच काहीही तुम्ही घेऊ शकता, ऑरेंज, टोमॅटो, गाजर असं काहीही खाऊ शकता, जेणेकरून जे आयर्नचं ॲब्सॉर्प्शन आहे हे छान होतं. तुम्ही मला नेहमी कमेंट करता की म्हणजे बऱ्याचदा या अगोदरच्या 2-3 व्हिडिओवरती बऱ्याच जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की तुमच्यासोबत कोणी नाही आहे का किंवा तुम्हाला कोणी मदतीला नाही का. तर पहा, इथे माझ्या मदतीला अद्वैत आहे, अद्वैतचे पप्पा आहेत आणि हे दोघांची जर मदत माझ्यासोबत असेल, हे दोघं जर माझ्यासोबत असतील तर इतर कोणाची मला जास्त गरज पडणार नाही. अद्वैतलाही आता कोणतंही काम सांगितलं तर तो लगेच ऐकतो, अगदी छान आनंदाने करतो. बाळाचीही बरीचशी कामं त्याला करायची असतात आणि नवऱ्याचं म्हणाल तर इथे ते तर नेहमीच माझ्यासाठी छान छान काही काही बनवणं, मला हेल्दी खायला देणं किंवा माझ्या आरामाकडे लक्ष देणं, बाळाला घेणं, या सगळ्या गोष्टीमध्ये मला ते अगदी मनापासून छान मदत करतात. आणि सध्या त्यांना 3 आठवड्यांची सुट्टी आहे, तर त्यामुळे मी आराम करते आहे. राहिलेल्या वेळेमध्ये आता आराम म्हणजे काय, फक्त झोपून राहायचं असं नाही, मी ॲक्टिव्ह ठेवलेलं आहे स्वतःला, जेवढी जमतील तेवढी छोटी छोटी कामं मी करते आहे. फक्त झोपून राहिल्यानेच आराम होतो असं नाही. माझं नेहमी हे म्हणणं आहे, प्रेग्नन्सी असू द्या किंवा आई पण असू द्या, हे आजार पण नाही आहे, त्याला तुम्हाला एन्जॉय करणं गरजेचं आहे. आणि मी आत्तापासून जर स्वतःला ॲक्टिव्ह ठेवलं तर पुढे जाऊन जेव्हा अद्वैतच्या पप्पांना ऑफिसला जावं लागेल तर तेव्हा माझ्यावरतीही बर्डन येणार नाही. तर आज छान ऊन पडलं होतं, त्यामुळे अद्वैतच्या पप्पांनी ही जी काही बाळाची ट्रॉली आहे, पुश चेअर आहे, ही सुद्धा रेडी केलेली आहे, धुवून थोडा वेळ उन्हामध्ये ठेवलेली आहे. आणि दादा आता खूप एक्सायटेड आहे बाळाला यामध्ये बसून फिरवण्यासाठी. आज मी ना बाळाचे हे छोटेसे असे कपडे काढले. ॲक्च्युली हे कपडे सगळे अद्वैतचे आहेत, ज्यामधले हे वरती आहेत ते मी सगळे आता बाळाला यूज करते आहे आणि हे जे कपडे आहेत हे आणखी यूज करायचे आहेत. हा अद्वैतचा सर्वात पहिला ड्रेस आहे, म्हणजे अद्वैत झाल्यानंतर पहिल्यांदा त्याला हा ड्रेस घातलेला होता, जो मी खूप छान जपून ठेवलेला आहे. त्याबरोबर हेही काही कपडे आहेत. अद्वैत इथे त्याचे कपडे सगळे दाखवतो आहे. आणि हा जो ड्रेस होता हा त्याला पाचवीला घातलेला होता. या प्रत्येक ड्रेसबद्दल बरोबर काही ना काही त्याच्या आठवणी आहेत. खूप सारे व्हिडिओसुद्धा या ड्रेसवरती आहेत, तुम्ही पाहिले असतील अद्वैतच्या चॅनलवरती. आणि त्यालासुद्धा खूप मजा येते आहे की एवढे छोटे कपडे माझे आहेत आणि तोही दाखवायला बघतो आहे. तर हे सगळे कपडे मी आता वॉश करून ठेवणार आहे, कारण सध्या उन्हाळा आहे, त्यामुळे असे शॉर्ट कपडे आपण बाळाला यूज करू शकतो आणि त्यासाठीच मी हे कपडे परत आता काढलेले आहेत. हे सगळे मी आता व्यवस्थित असे धुवून इस्त्री करून नंतर बाळाला यूज करणार आहे. त्यानंतर थोडा वेळ अद्वैतचा स्टडी घेतला, थोडासा अभ्यास घेतला आणि अशा प्रकारे.